प्रकाशा ते Nandurbar या महत्त्वपूर्ण रस्त्यावर सायंकाळच्या सुमारास तब्बल एक तास वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने प्रवाशांचे अतोनात हाल झालेत. वाहतूक कोंडीमुळे परिसरातील नागरिक आणि प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. विशेष म्हणजे या गंभीर परिस्थितीसाठी थेट R T O Nandurbar आणि रस्त्यालगत असलेल्या ॲस्टोरिया ॲग्रो शुगर फॅक्टरीच्या व्यवस्थापनाकडे बोट दाखवले जात आहे. ज्या मार्गावरून अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते, त्याच रस्त्यावर अचानक झालेल्या वाहतूक कोंडीमुळे लहान वाहने आणि रुग्णवाहिका देखील अडकून पडल्या होत्या. एका तासाहून अधिक काळ रस्ता जाम राहिल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे होणाऱ्या त्रासाने नागरिक संताप व्यक्त करत आहेत. साखर कारखान्याच्या नियोजन शून्यतेमुळे कोंडी. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार वाहतूक कोंडीमागे ॲस्टोरिया ॲग्रो शुगर फॅक्टरीची अवजड वाहने आणि त्यांच्या वाहतुकीचे नियोजन कारणीभूत आहे. साखर कारखान्याकडून ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रॉली आणि इतर अवजड वाहनांमुळे रस्त्याचा मोठा भाग व्यापला जातो, ज्यामुळे इतर वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. कारखान्याच्या वेळेनुसार वाहतुकीचे नियमन होत नसल्याने हा ट्रॅफिक जाम नित्याचाच झाला आहे.